यहाँ पे मराठी गाणी वाजवत नाही. असं आहे. त्यांनी सांगितलं वाजवू नका असं आहे. काय बोलले?
सिनियर असं नाही, म्हणजे त्यांची पॉलिसी की इंग्लिश आणि हिंदी वाजवायचं.
मराठी नाही वाजवायचं. नाही, म्हणजे मराठी का नाही वाजवायचं? मराठी गाणे का नाही वाजवायचे? मी एवढंच विचारतो. हॉटेल कुठं आहे?
सर, तुम्ही लास्ट टाइम महाराष्ट्र.
हे हॉटेल कुठं आहे? मग मराठी गाणे नाही वाजवायचे?
हो, वाजवा ना पाहिजे, पण आता आम्हाला सांगितलं नाही.
तुम्ही सांगितलं त्याला इथे बोलवा, त्याला बोलवा, त्याला फोन करा.
ते आता नाही फोन करा, फोन करा.
जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये हॉटेल चालवणार आणि मराठी गाणे नाही वाजवायचे, ते का दादागिरी का? पॉपकॅटची दादागिरी आहे. म्हणजे त्यांनी का सांगितलं? त्याला सांग हे बंद करायला सांग पहिला. त्याला हे बंद करायला सांग, त्याला हे बंद कर
तुमचा मॅनेज मॅनेजर
आणि मराठी लाव. हे काय का दादागिरी अशी दादागिरी आहे ही?
काय बंद करेल?
हा, अरे त्याला माहित नाही का महाराष्ट्रामध्ये आहोत आणि मराठी नाही वाजवायचं?
आम्ही नाही सांगितलं, आम्ही लोकांना असं नाही, पण त्यांना जे सांगितलं आम्ही ते करतो असं.
हा, कोणी सांगितलं त्याला फोन लावून द्या मला.
कोण आहे त्याचा मॅनेजर?
आम्हाला बाकी काय नको आहे. तुम्ही मराठी भाषेचा अपमान करताय.
नाही नाही,
मग हे काय, तुम्ही ते कस्टमरला सांगताय मराठी नाही वाजवणं, आम्हाला वरनं ऑर्डर आहे नाही वाजवायचं. असं कसलं ऑर्डर तुमचं? अरे पॉलिसी काय गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे की मराठी नाही वाजवायची हॉटेलमध्ये?
स्टँडर्ड ठेवलं
म्हणजे एका स्टँडर्ड मराठी स्टँडर्ड नाही काय? काय बोलतात तुम्ही?
असं नाही, तुम्ही कसं काय असं?
मग तुम्ही बोलताय स्टँडर्ड ठेवायचं म्हणजे त्याला फोन लावा.
आता आम्ही इथं बसलो, आम्ही मराठी गाण्याची मागणी केली तर तुम्ही वाजवणार का?
मराठी म्हणजे काय स्टँडर्ड नाही. तुम्ही मग त्यांना बोलवा ना, तुम्हाला कोणी सांगितलं त्यांना बोलवा ना.
तुम्ही त्यांना फोन करा आणि मराठी गाणे लावायचे आत्ताच्या आता. फोन करा. फोन आहे पहिला, मला त्याला बोलायलाच आहे, तो बोलवा त्याला.
माझे सिनियरला
हे काय, हे कुठली पद्धत आहे तुमची? प्रॉब्लेम आहे काय? कस्टमर नाही सांगतात का मराठी गाणी वाजवायला? मग
तुम्ही बसून
फोन नाही बसणार.
मराठी कस्टमर येत नाही का तुमच्याकडे? असं काही नाही.
मग तुम्ही मराठी गाणीच्या विषयात असं काय तुमचा नियम ठेवला?
नाही नाही, प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही सांगितलं तर लावा ना. त्यांची इच्छा असेल, सगळ्यांची इच्छा असेल गाणे लावतात ना तुम्ही.
कोणी मराठी
मला दे. हॅलो, नमस्कार मॅडम, महेंद्र भानुशाली बोलतोय, मनसे विभाग अध्यक्ष. मॅडम, तुमच्या या पॉपकॅट हॉटेलमध्ये कस्टमर आले, त्यांनी सांगितलं तुम्ही हिंदी गाणं लावताय, इंग्लिश लावताय, मराठी गाणं लावा. तुम्ही त्यांना सांगता आमच्या पॉलिसीमध्ये नाही, आम्ही मराठी गाणे वाजवणार नाही. हे म्हणजे कुठली पॉलिसी आहे ही? अरे मी काय म्हणतोय ते मला माहीत नाही, ते मला माहीत नाही. मला मराठी गाणे इथे लावायचे. तुमच्या सेट काय झालेलं आहे ना, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही कुठला कस्टमर आला आणि त्यांनी सांगितलं की मराठी गाणे लावा, आम्हाला ऐकायचं आहे. जसे तुम्ही सगळ्यांची फरमाईश ऐकतात ना की बाबा हे गाणं लगाव, हे लगाव, ऐकतात ना सगळ्यांचे, मग त्या पद्धतीने मराठी गाणं ना का लावत नाही तुम्ही?
कौन है सर? इनको बोलो अभी मराठी गाना लगाने को पहला हमारे सामने. इनको बोलो मराठी गाना लगाओ. 2 मिनट में इधर मराठी गाना लगना चाहिए, नहीं तो मैडम क्या होएगा मालूम है? खाली पीली होटल का नक्शा बदल जाएगा पूरा. सब सहन करेंगे, मराठी भाषा का अपमान सहन नाही करणार आम्ही, समजलं ना? महाराष्ट्रामध्ये धंदा करायचा आणि मराठी गाणं नाही लावायचं. त्यांना सांगा 2 मिनिटात मराठी गाणं लागलं पाहिजे, आम्ही सगळे ऐकणार इथे. लावा गाणं मराठी, लाव.
कुठलं गाणं?
कुठलाही लावा मराठी.
हॅलो, हां,
जय जय महाराष्ट्र माझा लावा. लाव, चल.
आप
कोण नाही बसणार, गाणं लावा,
एक मिनिट, मला फक्त सांगा. नाही, तुम्ही गाणं लावतो फक्त मला फक्त वरून विचारून मला.
गाणं लावा. फोडून टाकणार मी सगळे. वरून बिरून विचारायचं ना, फोडणार मी सगळे.
तुमचं तुमचं करणार होणार आहे पूर्ण.
पहिला जाऊन ते गाणं लावा.
तर ते मला त्यांनी मला तुम्ही जावा.
ए, जावा तिकडे.
नाही, बसून द्या नाही.
कोण नाही बसणार, आम्ही उभे आहोत.
पाणी
बसणार नाही, तुम्ही लावा, जा गाणे लावा.
तुम्ही जावा, तुम्ही गाणं लावा बस, बाकी काय माहित नाही आम्हाला. तुम्ही गाणं लावा.
बाहेर लिहून ठेवा, मराठी लोक येऊ नका मग.
लिहा ना मराठी गाणं इथे अलाउड नाही, लिहा, मग माहित पडेल ना तुम्हाला.
हा, अलाउड नाही आहे. तुम्ही तोंडाने काय सांगता? लिहून ठेवा ना जर तुमच्यात दम असेल तर.
लिहून ठेवा, तुमच्यामध्ये दम असेल तर लिहून ठेवा बाहेर.
सर, लिहिण्याची काय?
काही गोष्ट नाही
मग तोंडाने का कस्टमरला तुम्ही तोंडाने का सांगता की मराठी गाणं अलाउड नाही?
तुम्ही जावा आणि त्यांना सांगा, तुम्ही इथे उभे नका राहू, प्लीज. तुम्ही जावा, त्यांना सांगा मराठी गाणं लावा.
2 मिनिटं मला मी आता त्यांनी सांगितलं मॅडम.
हो हो हो, तुम्ही जावा, लावा गाणं. कुठे आहे? नाही तर मी येऊन लावू का तिथे? त्यांना सांग मी बोललो ते लाव. हा, तेच लावायचं. मी पण गुजराती आहे, पण महाराष्ट्रात राहतोय, समजलं ना? पहिली मराठी. मी गुजराती आहे पण महाराष्ट्रात राहतो म्हणून पहिली मराठी, सगळे नंतर.
आणि कस्टमर याच्या लक्षात ठेवा, याच्यानंतर कस्टमरने तुम्हाला सांगितलं ना मराठी गाण्याचे फरमाईश, तर ते मराठी गाणं लावायचं.
आवाज वाढव, आवाज वाढव.
नाही सर, आता वरूनच आला, आता वाजवायचं का?
हा, वाजवायचंच नाही म्हणजे कस्टमर, आम्हाला कस्टमरची इथे कंप्लेंट आली की मराठी गाण्याला सरळ सरळ तुम्ही सांगितलं की नाही लावायचं म्हणून.
वाजवू द्या. कोण नाही बसणार, आम्हाला काय बसायचंय?
त्याच्यानंतर कस्टमरनी तुम्हाला सांगितलं मराठी गाणं लावलं.
अशा हॉटेलमध्ये काय करायचं बसून?
पाणी तर प्या आता. आला एवढा आला तर पाणी तर पिऊन घ्या.
कोण नाही बिना पाणी. तिथे मराठी भाषेचा सन्मान नाही ना, तिथे येणार पण नाही आम्ही.
महाराष्ट्रात
ते ऐका. महाराष्ट्र माझा जय जय माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. हा, इथे या सगळ्यांनी, इथे या, इथे या सगळ्यांनी, इथे या सगळ्यांनी, या इथे.
काही नाही,
वाजव, इथे उभं राहा.
केला
सगळ्यांनी या इथे.
बसरा सोडावरी कपडाचे
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. पहिली रिस्पेक्ट मराठी. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, कुणाला मराठी भाषेची प्रॉब्लेम आहे का?
काही प्रॉब्लेम नाही.
नाही ना? आता कुठलाही कस्टमर आला, सांगितलं मराठी वाजवा तर वाजवायचं.
हो.
ठीक आहे ना? हो. मराठी भाषेचा अपमान करायचा नाही, नाहीतर उद्या इथं दुसरंच काय होणार. मग तुम्ही कुणी असू द्या, आम्हाला काही फरक पडत
काही नाही.
तुमच्या सिनियरला पण हीच पॉलिसी सांगा.
नाही.
कस्टमरने जर सांगितलं मराठी तर मराठी लावा.
मराठी.
सर.
मी काय बोललो, तुमचे कस्टमर बोलते हिंदी वाजवा वाजवा, मराठी वाजवा वाजवा, इंग्लिश वाजवा वाजवा, गुजराती गुजराती वाजवा, पण तुम्ही सांगा मराठी वाजवणार नाही. नाही, मी काय बोललो, मी गुजराती आहे, पण पहिली मराठी माझ्यासाठी, पहिली मराठी, सगळे नंतर. ठीक आहे.
कार्ड
महेंद्र भानुशाली नाव लिहा. धन्यवाद.